श्लोक अडस अडुसष्टावा. तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणि इंद्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. अर्थ, म्हणून हे महाबाहो अर्जुना, ज्याची सर्व इंद्रिये विषयापासून सर्व प्रकारे आवरली जाऊन स्वतःच्या स्वाधीन राहतात त्याची बुद्धी स्थिर होते. विवरण. इंद्रियांचे मागे मन जाते, मनामागे बुद्धी जाते असे वरील श्लोकात सांगितले. म्हणूनच ज्यांची इंद्रिये विषयाकडे वळणारी नाहीत ती नीटपणे आवरून धरलेली असतात आणि त्याला स्थितप्रज्ञ असे म्हणतात असे या श्लोकात सांगितलं आहे. विवरण. निगृहीतानी इंद्रिये विषयापासून पूर्णपणे निवृत्त होणे, विषयाबद्दल थोडीशी सुद्धा आसक्ती, राग, द्वेष, आकर्षण उरलेले नसते. ज्याप्रमाणे सापाचे विषारी दात काढून टाकले तर त्याच्या दंश करण्याचा परिणाम होत नाही, त्याचप्रमाणे रागद्वेषरहित भोग भोगले तरी त्या भोगातून कर्माचे बंधन निर्माण होत नाही. म्हणून प्रत्येकाने आपली आपली इंद्रिये ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. इंद्रियांना विषयांपासून दूर ठेवले तर इंद्रियांची शक्ती साठून राहते. उलट जेवढे भोग जास्त तेवढा शक्तीचा व्यय होतो, त्याची शक्ती क्षीण होत जाते. शक्तीची क्षीणता दुःख भोगायला लावते. आणि या उलट इंद्रियांचा संयम करणारा, त्यांना विविध विषयाचे अरण्यात भटकू न देणारा शक्तीचा संचय करीत असतो. त्यामुळे त्याला सुख प्राप्त होते, कारण शक्तीची वृद्धी हेच सुख आहे. शक्ती असल्याखेरीज सुख उपभोगता येत नाही. म्हणूनच ज्याला सुखाची इच्छा असेल त्याने संयम करावा. तुकाराम महाराज हे असे स्थितप्रज्ञ संत होते. महाराजांनी त्यांना दिलेला मान सन्मान, संपत्ती याकडे त्यांनी सहज पाठ फिरवली होती. तर गावातील सुंदर गणिका त्यांना भुरळ घालू शकली नाही. कनक, कांता, मान, सन्मान, अपमान या सर्वांच्या पलीकडे ते नेहमीच स्वानंदात मग्न राहिले. त्यांनी इंद्रियांना खरोखरच वश केलेले होते. उपनिषदामध्ये यासाठी देहाला रथाची, आत्म्याला शरीररूपी रथात बसणारा रथी असे म्हटले आहे. इंद्रियरूपी घोडे त्या रथाला जोडले आहेत. हे घोडे नेहमीच चौखूर उधळण्याचे तयारीत असतात व मनरूपी लगाम त्याला जोडला आहे. संयमाने लगामाचा उपयोग केला तर हे घोडे त्याचे ताब्यात राहतात, त्याचे इशाऱ्याप्रमाणे धावत राहतात. योग्य मार्गाने जाणाऱ्या रथात जो बसला असेल त्याला सुखच प्राप्त होते.
मात्र लगाम सैल सोडला गेला तर घोडे चौखर उधळतात व ते केव्हा कोणत्या खड्ड्यात नेऊन टाकतील ते सांगता येत नाही. आणि एक किंवा एखाद्या झाडाला धडकतात, अगदी एखाद्या दरीत सुद्धा जाऊन पडतात. म्हणजे संकट त्यांच्यावर एका मागोमाग एक येतच राहतात. पण बुद्धिरूपी सारथी जर संयमी असेल तर घोड्यांना कसे चालवावे याचे उत्तम शिक्षण घेतलेला असेल तर तो रथ मार्गातील सर्व अडथळे योग्य रीतीने चुकवून चांगल्या मार्गानेच रथात बसणाऱ्या रथीला सुख आनंद देईल. त्यातला श्लोक असा आहे, आत्मानं रथिनं विद्धि शरीरे रथमेव तु बुद्धी तू सारथीं विद्धि मनः प्रग्रहम एवच. आणि आपण आता ह्या श्लोका म्हणजे गीतेच्या ह्याच्यात असं पाहिलेलं आहे की अर्जुन हा कसाही वेडवाकडं वागत होता, पण तो ज्या रथात बसलेला आहे त्याचा सारथी हा भगवान श्रीकृष्ण की जो योगीश्वर आहे आणि तो त्याच्या रथाचं सारथ्य करत आहे. आणि म्हणूनच तो त्याला अतिशय योग्य मार्गाने योग्य ठिकाणी कल्याणाच्या दिशेने नेत आहे. इथे थांबूया.